आज आलेल्या सर्व भक्तांचं प्रथम मी श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांच्या वतीनं सेवेकरी आणि आलेल्या भक्तांचं स्वागत करतो. त्यानंतर आमचं दत्त देवस्थान ट्रस्ट तर्फे स्वागत आहे. आज सेवेकरी सगळे आहेत, त्यामुळे त्यांच्या वतीनं काय म्हणायचं नाही, त्यांचं स्वागत करतो. आज आपलं भाग्य थोर आहे की मगाशी सांगितलं, गुरुपौर्णिमा आणि गुरुवार हा योग माझ्या तर काळात म्हणजे जसं महाराजांचा आमच्या 18 वर्ष होत आले, आता जवळजवळ 18 वर्षात तर पहिल्यांदा गुरुवार आला आहे. आणि दैवयोग आपल्याला की प्रत्येक वेळी आपण महाराजांचं आगमन व्हावं म्हणून आपण नामस्मरण करतोय, पण आज महाराजांचं नियमानुसार पहाटे 5 वाजल्यापासून आगमन झालं. देव शब्दाला जागणार आहे की आपल्यासारखं नाही की महाराजांनी एक वेळ आज गुरु पौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा महाराजांच्या वतीनं आमच्यातर्फे गुरु म्हणून. आज गुरु आणि शिष्य या म्हणजे गोष्टी आहेत त्या त्या माऊली प्रत्येकाला वाटतं की आज आलं की उद्याच्याला गुरु सांगितलं जातात ते माळ घातली की गुरु, की गुरु म्हणजे माणूस आणि हातानं माळ की डोक्यातनं भ्रम काढा. गुरु मार्ग आणि गुरु ही तत्व आहे की माणूस आहे. गुरु म्हणजे माणूस आहे, गुरु तत्व आहे. आणि गुरुतत्व लाभायचं असेल तर आपलं आचरण स्वच्छ पाहिजे आणि त्या भगवंतावर असू द्या, त्या गुरुवर निश्चय भक्ती आणि भाव पाहिजे. तर मात्र गुरु स्वतः त्यांचा हात आपल्याला अदृश्य कायम आपल्यावर राहत असतो. त्या गोष्टी लक्षात घ्या. आज मी गुरुबद्दल बोलत असताना संतोष आहे, ज्यावेळी मला सगळ्या आता 177 भाग मी काय सांगत बसत नाही, ज्यावेळी अनेक धक्के बसतात. आज परमेश्वराने ही निर्मिती केल्या माऊली की करणार कोण नाही. आज आमच्यासारखं संतोष सारखी तुमच्या सेवेकऱ्यासारखी की पूर्वीचं ऋणानुबंध असणार असंख्य भक्त बोलवून असंख्य भक्ताची निर्मिती करून त्यात एक आम्ही एक निमित्त मात्र तुमच्यासारखेच आम्ही आहे. आणि ही भगवंताने निर्मिती केलेलं क्षेत्र आहे की गुरु केंद्र बिंदू भगवंतांना करायचा आहे. आणि ही गुरु केंद्र बिंदू करत असताना अनेक शिष्याची तिथं ऋणानुबंध असणारी रचना केलेली आहे. आज गुरु पद देत असताना आज आम्ही बघत असतो, जग दुनिया मी फिरलोय, गुरु म्हणजे प्रत्येकाच्या डोक्यात ATM machine झालंय. फक्त गुरु केला की त्यानं माझं मागणी मागितलं की ते लगेच आलं पाहिजे मशीनमधनं, ही गुरुची तत्व झाली ती. अशा गुरुला आणि अशा शिष्याला कवडीमोल किंमत आहे. आज मी भक्ती केली की त्यातनं लगेच माझं उद्याच्याला एक 100, एक 10,000चं गटूळ आलं पाहिजे, मिळलं पाहिजे. त्यासाठी गुरु लोक करायला बघते ती फक्त पैसे मिळावं आणि प्रपंचात सगळं सुख मिळावं त्यासाठी जी गुरु करतो आपण, त्या गुरुला काय अर्थ नाही. त्याच्यापेक्षा मग ATM मशीनला गुरु केल्यावर चांगलं.
रोज तिची पूजा करायची ना आपल्याला, या मला तेवढं गुरु करून घ्या, ती एक दिवस प्रसन्न तर होईल, पाहिजे तेवढं नोटा देते. मग ATM machine करू नका. ह्या जीवनाचा मी सांगतोय गुरुचरित्र 9वा अध्याय. ह्या जन्मात आपल्याला भाग्य थोर आहे की परमेश्वर भेटते ते माऊली जाताना चार आणे घेऊन जात नाही. आज आपण मोराळ क्षेत्राचं बघा, माणूस भक्ती मार्ग करायचा कशासाठी आहे की किडे मुंग्याचा जन्म आपल्याला प्राप्त व्हायला लागला आहे. त्यातनं बाजूला जावा आणि परमेश्वराची प्राप्ती करून दोनच घास जे काय आहे अब्जावधी रुपये जर असलं तर पोटात जेवढं गेलं तेवढंच तुमचं आहे. ह्याच्या व्यतिरिक्त कुठलीही गोष्ट आपली नाही. त्या गोष्टी लक्षात ठेवा. तिथंच ठेवून जायचं आहे सगळं. चार आणे जाताना घेऊन काय जायचं नसतंय. ही भौतिक जगतातलं. आणि अध्यात्मातलं जर विचार करायचा म्हणलं तर ह्याच जन्मातलं तर तुमचं पोट पाणी सगळं चालवून घेते तीच, आणि पुढच्या जन्मात राजा बनवायचं सुद्धा सामर्थ्य आहे. की गुरुचरित्र 9वा अध्यायाचा अभ्यास करा. मी प्रत्येक प्रबोधनात सांगतो, त्याच वेळी मेल्यानंतर काय घेऊन जायचं ती कमाई आत्ता करायची आहे. आता आपलं दुःखातलं जीवन आहे म्हणून आपण रानोबार फिरायला लागलोय. का तर कुठंतरी मला त्यातनं सुख मिळावं, संसारात सुख मिळावं. दुःख की क्षणिक सुख दुःख आहे आता संसारातलं, पण पुढचं माऊली असंख्य जन्म आपल्याला घ्यावं लागते. ती 84 योनी आहे त्या. जर आपण चुकीचं वागत गेलो, जरा जरी आपलं पाऊल चुकीचं वागलं किंवा जर चुकीचं पाऊल पडलं तर मात्र 84 लक्ष योन्या भोगावं लागते त्या. एक एक योनीचं कोटी कोटी फेरं सांगितली मी, कोटी फेरं नाही, एक एक फेरा जरी विचार केला आपण प्रत्येक जन्मातला तर जवळजवळ 1 कोटी. गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची आज्ञा शनिवारी होती दत्त गुरुपौर्णिमा. गुरुवार शनिवार दिनांक 21/7/2018 सायंकाळी 7:20. या युगामध्ये बघा, भगवंतांनी या कलियुगाचं वर्णन केलंय. या युगामध्ये जो भक्त गुरुशरण व गुरुचरणाशी स्मरण याच्याशी गाठ जो भक्त मनामध्ये बांधतो अशा भक्तास गुरु कृपा व गुरु प्राप्ती व गुरूंचे मार्गदर्शन निश्चय मिळणे शक्य आहे. ज्या भक्तांची निश्चयता डळमळत आहे असा भक्त गुरुचरणास पोहोचणे कठीण आहे. ज्या भक्तामध्ये गुरु निश्चयी किंतु आहे अशा भक्तास या युगामध्ये गुरुकृपा होणे अशक्य आहे. या युगामध्ये गुरुचरणास आपले सर्वस्व वाहणाऱ्या भक्तास त्याच्या जीवनाचे पूर्णता मार्गदर्शन गुरु करतात व असंख्य अशा संकटाचा नाश करतात व देवत्वाच्या प्रकाशात त्याला लीन करतात. त्या दिव्य प्रकाशामध्ये कोणतेही बहुदुःखाचे कारण राहत नाही. ही भगवंताने आज्ञा दिली. भाव समर्पित करणं अत्यंत महत्वाचं आहे. नुसतं वरवरची भक्ती करून चालणार नाही. आज गुरु शिष्य परंपरा करायला हरकत नाही आपण, पण.
ब्रह्मांडाचा विश्वाचा मालक आहे, पण शिवदत्त महाराज आज आपल्याला दत्त महाराज सारथी म्हणून भगवंतांनी इथं निर्मिती केली आहे. ही सगळ्यात गोष्ट लक्षात घ्या. आज कोण कुठं उपयोगाला पडेल त्या मोराळ छत्राचा जरा अभ्यास करायसाठी कथा सांगतो मी. माऊली भगवान परशुरामाने पृथ्वी निक्षत्रिय करायची प्रतिज्ञा केली आणि निक्षत्रिय केली आणि इतकं पातक वाढले की क्षत्रिय कुळं कितीतरी संपूर्ण 21 वेळा संपवले. शेवट परशुराम हे दत्त महाराजांचं शिष्य होते, आपल्या महाराजांचं शिष्य. शेवट पातक घडल्यानंतर म्हणले की आता माझं चुकलंय, मी प्रायश्चित्त काय करू? पृथ्वी जिंकलेली आहे, लक्षात घ्या. परशुरामाने पृथ्वी जिंकली, निक्षत्रिय केल्यावर पृथ्वीचं मालक परशुराम झाले. दत्त महाराजांचं शिष्य पृथ्वीचा आणि सप्तदीपाचं मालक झालं. मग म्हणले काय करायचं, तर ही पृथ्वी तू गंधर्वपूर, पूर्वीच्या ग्रंथात गंधर्वपूरला गंगापूर म्हणते ते आपलं, तिथं जा म्हणले. आणि तिथं गेल्यानंतर यज्ञ कर मोठा म्हणले. आणि यज्ञ झाल्यानंतर ही जी जिंकलेली पृथ्वी आहे ही पाप जाण्यासाठी, प्रायश्चित्त मिळायसाठी पृथ्वी निक्षत्रिय केल्यानंतर जे पाप झालंय ती पृथ्वी कश्यप ऋषीला दान दिली. दान दिल्याशिवाय पाप संपत नाही. की कश्यप ऋषीला दान दे म्हणले, ठीक आहे म्हणले. आणि परशुरामाने माऊली तिथं जाऊन गंधर्वपुरात यज्ञ केला. तेच आज गंगापूरचा भस्माचा पर्वत, लक्षात घ्या, ती माती नाही, त्यात असंख्य मोठी पावर आहे. आज भगवंताने मला आज्ञा दिली की आज मोराळ क्षेत्रातलं भक्त जर मांसाहार मद्यपान खात नसला तर मी किस्सा सांगतो. गंगापूरला गेलं, जर शारीरिक व्याधी असेल, जर तुमचं त्वचा रोग असतील तर माऊली मी स्वतः घेतलेला अनुभव, मला कर्ट होत होती, पूर्वजन्माचं पातक होतं माझं, मी मान्य करणारा माणूस आहे. कर्ट व्हायची आणि महाराजांनी शारीरिक व्याधीचं कार्य दिलं. मग महाराज म्हणजे गुरु, आमचं गुरु म्हणजे माता पिता सगळं सर्वस्वती. मग महाराजांना एक दिवशी म्हणलं, महाराज म्हणलं माझाच चेहरा सरळ नाही आणि लोकांचं शारीरिक व्याधी मी कशी करू दूर म्हणलं. आणि लोक म्हणते तुझ्या आधी राख आणि मग पुन्हा बोल, त्याला काय करू म्हणलं. त्यावेळी भगवंतानी माऊली मला आज्ञा दिलेली आहे, तू गंगापूरला जा, भस्माच्या पर्वतावर जाऊन भस्म लेपन कर, सगळ्या शरीराला लाव आणि पाप विनाशी तीर्थात स्नान कर. आणि आज्ञा ही आज्ञा मानली जाते. एका मिनिटात कुठलीही गोष्ट आम्ही महाराजांची करत असतो. गेलो गंगापूरला, भस्म लावलं, कोणी येडं म्हणू दे, कोळं म्हणू दे, आणि पाप विनाशी तीर्थात माऊली स्नान केलं. तेव्हापासून एकही करट आत्तापर्यंत झालेलं नाही. आज सुद्धा त्वचेचा विकार असतील, नामस्मरण भक्ती करून जर आपलं राहत नसेल, पूर्व प्रारब्ध असतंय, त्यासाठी भस्माच्या पर्वतावर जावा आणि तिथलं भस्म लेपन करा, पाण्यात जरा ही करा, महाराजांचं नामस्मरण करा, की भस्म सगळ्या शरीरात लावा आणि पाप विनाशी तीर्थ तिथनं चालत जावा, तिथं स्नान करा. आणि पुन्हा लयच जर असेल तर एक दोन चारदा गेलं तरी आपण चालतंय, सवडीनुसार जावा, एवढंच पावर मोठे आहे. आणि मग ती भस्माचा पर्वत झाला आणि त्याला ती पर्वत आता झाला. आणि पर्वत म्हणजे एवढं मोठं त्यांनी यज्ञ केलं पाप जावं म्हणून. आणि कश्यप ऋषीला पृथ्वी दान दिली, देणाराचा हात बी घेतली ती माणसं कशी बघा. आणि इथं देताय का नाही तुमच्या इच्छेनं ठरवा म्हणलं तर काय देतोय का आपण, ह्या गोष्टी. आणि दान दिल्यानंतर परशुराम तिथंच थांबले. त्यावेळी ब्राह्मण लोक यायला लागले, आम्हाला दान द्या. अरे म्हणजे सगळी पृथ्वी निश्चित तुम्हाला दान दिले की म्हणले, मग इथं कशाला राहिलायस म्हणले. बघा, परशुरामाला काय म्हणले, इथं का राहिलाय? पृथ्वी दिल्या म्हणल्यावर इथं तर अधिकार तुमचा नाही. मग मात्र भगवान परशुराम तिथं गेले कोकणात आणि सुरतपासनं पट्टा एक बाण समुद्राला सांगितलं, तू शरण येऊन जागा सोड. समुद्र ऐकायला तयार नाही. त्यावेळी माऊली परशुरामाने सांगितलं की ठीक आहे, तुझा उद्या संपवतो म्हणले. आणि आले. आल्यानंतर आता उद्या समुद्र संपणार, पण त्या समुद्राला मदत कोणी केली बघा. एक समुद्र आता माहित आहे सगळ्याला, समुद्रात एक भुंगा बुडायला लागला होता. भुंगा बुडत असताना ते भुंगा समुद्राला म्हणायला लागलाय, अरे बाबा मी मरायला लागलोय, मला जरा बाजूला ढकल, मी तुला मदत करेन. समुद्राला मदत करेल का भुंगा? हो, हसायसारखी आहे का नाही गोष्ट? समुद्र म्हणला, तुला का काय मदत करतोयस म्हणला. लाट दिली तसं समुद्रातनं तो बाजूला गेला. झाला, भुंगा बाजूला गेला आणि उद्याच्याला परशुराम बाण मारणार. त्यावेळी आता ह्यो दावा करतो की आता परशुरामाला आवरायचं कुणाला, आता कोणच नाही ह्याच्या बाजूला कोण. त्यावेळी त्याला म्हणला की भुंगा मदत करतो म्हणला, आता त्या भुंग्याला तर बघूया. आणि भुंग्याचा दावा केल्या केल्या भुंगाला बोल म्हणला, काय काय नाही बाबा म्हणला, असं असं झालं, मला परशुराम संपवायला. तू कधी? तर उद्या सकाळी. तू काळजी करू नकोस म्हणला, मी व्यवस्था. अरे तू काय व्यवस्था, तू काळजी करू नकोस. भगवान परशुराम ज्या ठिकाणी झोपलेलं होतं त्याच ठिकाणी त्यांचा धनुष्यबाण होता. की भुंगा गेला, सगळं भुंगानं धनुष्य आतनं पोखरलं आणि परशुराम गेलं. जर बाण मारला असता तर सगळा समुद्र संपला असता. एवढी मोठी ताकद परशुरामांची होती, पण त्या भुंग्यानं धनुष्य पोखरला होता हे परशुरामाला माहित नाही आतनं. आणि परशुराम सकाळी उठल्यानंतर ज्यावेळी धनुष्याला बाण लावला त्यावेळी काळ दिवशी धनुष्य मोडला आणि जेवढा भाग ती गेला धनुष्य तेवढा कोकण पट्टा तयार झालेला आहे. बघा, एवढा भुंगा मदत करतोय त्या गोष्टी. मग मोराळा येणारे भक्त आम्ही ही भुंग्याची आठवण ठेवून येणारा भक्त प्रत्येक आमच्या मदतीला धावतोय ही अपेक्षा आम्ही भुंग्यासारखी ठेवतो तुमच्याकडं. आणि माऊली, तुम्हाला एकच अपेक्षा ही, फक्त महाराजांचं मंदिर, त्याच्या व्यतिरिक्त मोराळा कुठलाही एखादा मठ बांधावा, दुसरीकडे कुठं बांधावा ही आमची अपेक्षा नाही. दुसऱ्या महाराजांच्या सारखं जरा आहे, व्यवस्था आहे. हॅलो, हा, तर भुंगा सुद्धा मदत करतोय. आपण तर माणसं आहे माऊली. आज परमेश्वराच्या कृपेने आपण सगळं चांगलं झाल्यानंतर आपल्या मंदिराला आपण काय नाही काहीतरी आपण मदत करून ही दिव्य भव्य मंदिर भगवंताची इच्छा आहे आणि जो मदत करील त्याचं अक्षरशः कल्याण आहे की भगवंताने आज्ञा दिलेली आहे. एवढीच मी तुम्हाला विनंती करतोय. का विनंती करतोय? त्या लक्षात घ्या, आपल्याला मांसाहार मद्यपान त्या क्षेत्रातलं पैसे कधीही घ्यायचं नाही. सात्विकतेचं कार्य चाललं पाहिजे. शारीरिक व्याधीवर आधी मांसाहार मद्यपान खाणारी असंख्य रोगात जातील, पण आपला भक्त जर आला आणि भगवंताच्या कृपेनं जर हे मंदिर पूर्ण झालं तर त्यावेळी महाराज आपल्याला शारीरिक व्याधीचं कार्य देतील. त्यावेळी आम्ही एवढं तीर्थ जरी दिलं महाराजांच्या आशीर्वादानं तर ती व्याधी नील होऊन इथलं माणूस येईल रिपोर्ट घेऊन. एवढं मोठं सामर्थ्य आम्हाला करायचं आहे. म्हणून माऊली आपल्या सगळ्या भक्तांची आम्हाला आवश्यकता आहे आणि देवाच्या कृपेची तुम्हाला आवश्यकता आहे. ह्या गोष्टी आपण लक्षात ठेवून आपण चांगलं झाल्यानंतर मोराळ म्हणतो की आम्ही मदत करा, बिन तुम्ही चांगलं होतं करू नका. की तत्व एकमेव आमचं आहे मोराचं. 50% फरक पडल्यानंतर आज काय लोक मदत करते, त्यांच्या शक्त्या सुद्धा महाराज स्वतः संपवायला लागली. ती शक्त्या काढणं बंद केलं का तर लोक खायला प्यायला चालू करायला लागली आणि नुसतं एक अन्नदान घातलं पैसे दिले की मोकळं. आणि पुन्हा त्रास झाला की देवाकडे बोट यायला लागली, आमच्याकडे बोट यायला लागलं. आम्ही बोट असं करून घेणारी माणसं नाही. शेवट भगवंत विश्वाचं मालक आहे, त्यामुळे इथं आम्हाला काळजी करायची कुठल्याही गोष्टीची गरज नाही. आणि भगवंतांनी सांगितलंय की सगळं मी बघतोय, तिथं काय करायचं ते त्यांच्या हातात आहे. परीक्षा आणि लीला त्यांच्या इथं ठेवलेल्या आहेत. त्या तुमच्या परीक्षा घेतली, ज्यावेळी होत नाही त्यावेळी त्यांच्या असंख्य लीला महाराज करतील. पण लीला झाल्या की आपल्याला बसायला जागा मिळणार नाही. त्या गोष्टीसाठी आपण आपल्या परीक्षेतनं आपण काय असेल ते आपण आपल्या आपल्या तत्वानुसार आपण इथं कुठल्याही कार्याची आज अनेक सेवेकरी आता सांगितलं संतोषनं की सगळं सेवेकरांचं वैभव आहे की आमचं काय नाही, आम्ही बी एक सेवेकरी म्हणूनच आहे, आम्ही मालक होत नाही. या गोष्टी मात्र सगळ्यांनी लक्षात ठेवा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भजनी मंडळ आलंय.